नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. काल इंग्लंड आणि भारत यांच्यात ओव्हलवर रंगलेल्या पाचव्या कसोटी सामन्यात भारताने अवघ्या सहा धावांनी निसटता विजय इंग्लंडवर मिळवलेला असून पाच सामन्यांची मालिका दोन दोन अशा बरोबरीत राखण्यात भारतीय संघाला मोठं यश मिळालेलं आहे. तसे पाहता भारतीय संघ हा कसोटी सामना वाचवतो की ड्रॉ करतो याकडे सर्व क्रीडाप्रेमींचं लक्ष होतं, पण शुभमन गिल सारख्या नवख्या दमाच्या क्रीडापटूने उत्तम प्रकारे भारतीय संघाचं नेतृत्व करतानाच भारतीय संघात सांघिक प्रयत्नांनी विजय मिळव मिळवून इंग्लंडवर वर्चस्व राखण्यात यश मिळवलेलं आहे. भारतीय संघाचा जलदगती गोलंदाज मोहम्मद सिराज तसेच वेगवान गोलंदाज प्रसिद्ध कृष्णा याने मोक्याच्या क्षणी भेदक गोलंदाजी करून भारतीय संघाला अनपेक्षित असा विजय मिळवून दिलेला आहे. या विजयाने भारतीय संघाने मालिकेमध्ये बरोबरी साधली असतानाच क्रीडाप्रेमींच्या रोषालाही सामोरं न जाता यश अपयश पचवून यश संपादित केलेले आहे असेच म्हणता येईल. पाच सामन्यांची कसोटी मालिकेत प्रत्येक कसोटी सामन्यामध्ये भारतीय संघाचा कर्णधार शुभमन गिल हा नाणेफेकीचा कौल गमावून पुढे जात होता. म्हणजेच नाणेफेक न जिंकता पहिले फलंदाजी येत होती, पहिले गोलंदाजी येत होती. इंग्लंडचा कर्णधार याने उत्तम प्रकारे आपल्या संघाचं नेतृत्व नेतृत्व करतानाच उत्तम प्रकारे त्यांनी संघ आपल्याला भारतीय संघाला काही ठिकाणी दडपणीत आणण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय संघ ही तोडीस तोड असं प्रत्युत्तर देताना दिसला. मोक्याच्या स सामन्यात जसप्रीत बुमरासारखा अनुभवी वेगवान गोलंदाज भारतीय संघात नसताना देखील वेगवान गोलंदाजीची धुरा मोहम्मद सिराजने आपल्या खांद्यावर घेऊन उत्तमोत्तम कामगिरी करून भारतीय संघाला विजया समीप नेऊन ठेवले होते. एक वेळ असे होत होतं की भारतीय संघ हा सामना गमावतो की काय असे होत असतानाच अवघ्या सहा धावांनीच भारतीय संघाने हा दणदणीत विजय मिळवून भारतीय क्रीडापटूंना विजयाचा आनंद साजरा करण्याची संधी निर्माण करून दिली. त्याचप्रमाणे फलंदाजी असो, गोलंदाजी असो आणि क्षेत्ररक्षण असो, या तिन्ही आघाड्यांमध्ये भारतीय संघ हा इंग्लंडपेक्षा या सामन्यात वर्चस्व गाजवताना दिसून आला. बक्षिसांचा विचार केला तर सामन्यामध्ये उत्कृष्ट फलंदाजी करत चार शतके लगावणारा भारतीय कर्णधार शुभमन गिल याला मालिकावीर तसेच इंग्लंडचा दमदार फलंदाज हॅरिस ब्रुक याला देखील मालिकावीर किताबाने गौरवण्यात आले. तसेच मॅच विनर ठरलेला गोलंदाज मोहम्मद सिराज याला सामन्याचा मानकरी म्हणून मॅन ऑफ the match हे बक्षीस देण्यात आलेले आहे.
अशा प्रकारे क्रीडा क्षेत्रातील नवनवीन माहिती यांची अपडेट घेण्यासाठी आपण या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला या यूट्यूबच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रातील नवीन नवीन अपडेट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळेल. तुम्ही जे चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला क्रीडा क्षेत्रातील माहिती असो, शैक्षणिक क्षेत्रातील एम पी एस सी, सरळ सेवा, तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक भरती यांसारखे विविध शिक्षक भरतींची अपडेट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल. तसेच क्रीडा क्षेत्रातील ही उपयुक्त अशी माहिती या चॅनलच्या माध्यमातून आपणास कळवण्यात येईल. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.